Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. किल्लारी येथे दुसरी विशाल धम्म परिषद संपन्नता. औसा तालुक्यातून संपूर्ण आंबेडकरी जनता एकत्रित येऊन किल्लारी येथे भीमराव आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत व भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली दुसरी विशाल बौद्ध धम्म परिषद किल्लारी येथे संपन्न झाली. या धम्म परिषदेत अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. Vishwa 24 News करिता औसावरून आमचे प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी भीम आणि बुद्धगीताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न.
बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे.
Buddharūpaṃ sakalaṃ sadā yassa mūle nisinno va sabbāhi vijayakkhapatto sabbuyataṃ sadā vande taṃ bodhipādapaṃ. Ime ete mahābodhi lokanāthena pūjitā ahaṃ te namassāmi bodhirājā namatthu te sādhu.
पाण्यात पडला, त्याला सुद्धा माशांनी खाऊन टाकलं, गोष्ट संपली. गोष्ट संपत नसते. ज्यांच्याकडे विवेक आहे, ज्यांच्याकडे प्रज्ञा आहे, ज्यांच्याकडे यथार्थ समजदारीपणा आहे, त्याच्यासाठी जीवनामध्ये बुद्धत्वाच्या, बोधिपथाच्या, ज्ञानाच्या, प्रज्ञेच्या मार्गाने चालण्याचा तो क्रम सुरू होतो. नाहीतर या विश्वातल्या प्रत्येक प्राण्यांचा हा स्वभाव आहे. प्राण्यांचा स्वभाव आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टीमध्ये या साऱ्या विश्वातले प्राणी रत राहतात, अनुरत राहतात. त्याच्यामध्ये सेवन
या शिबिराच्या माध्यमातून आपण ते तुम्हाला घडवत असतो. बौद्ध धम्माची दोन चाकं मी समजतो. एका बाजूला भिक्खू संघ, दुसऱ्या बाजूला भारतीय बौद्ध महासभा. जर एकत्र चालले तर अधिक गतिमान ही धम्म चळवळ आपण करू आणि लोकांच्या समोर जाऊ.
आमचं उद्दिष्ट खाली एकत्र समाज, एकच समाज म्हणून नाही, एका समाजावरती कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही. महार समाजाला बौद्ध करायचं एवढी आम्ही सीमित ठेवलेली नाही. तर हा धम्म वंचितांपर्यंत नेण्याचा प्रयत्न. उत्तर भारतामध्ये बोलाल तर आम्ही हा OBC समाजापर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आणि यशस्वी होऊ. अनेक उदाहरणं आहेत त्याची. आता भंतेजींनी कोणीतरी सांगितलं, मातंग समाजाचे बौद्ध धम्माची दीक्षा घेणार होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.